Hello friends, welcome back to our channel. वेळासमधील कासव महोत्सव म्हणले की सर्वात महत्त्वाचे असे एक नाव समोर येते, ते म्हणजे Mohan Upadhye sir. Mohan sir assistant researcher म्हणून मँग्रोव्ह फाउंडेशन सोबत काम करतात आणि त्याचबरोबर ते कासवाचे खूप जवळचे मित्र आहेत. ते गेले वीस वर्ष कासव संरक्षण, संवर्धन आणि त्याचबरोबर संशोधनाचे काम करत आहेत. चला तर मग जाणून घेऊया याबद्दलची अधिक माहिती त्यांच्याकडूनच.
वेळास या गावी कासवांचा महोत्सव जो सुरू झाला तो कसा सुरू झाला, त्याचा प्रवास कसा आहे, तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. Hi sir, नमस्कार.
hello, नमस्कार.
तर ऍक्च्युली आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की हा प्रवास किती दूरचा आहे, केव्हापासून सुरू झाला, याची आयडिया कशी सुरू झाली, तर त्याच्याबद्दल तुम्ही सांगाल का?
नक्की. चिपळूणला एक संस्था आहे सह्याद्री निसर्गमित्र नावाची.
ओके.
ती कोकणातल्या संख्येने कमी होत जाणाऱ्या प्राणी किंवा पक्ष्यांवरती काम करते आणि त्यांची संख्या वाढवणं, लोकांमध्ये त्याची माहिती पोहोचवणं, असं ते गेली अनेक वर्ष काम करतात.
ओके.
संस्था एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन झाली आणि दोन हजार साली ते पांढऱ्या पोटाच्या समुद्री गरुडाचा अभ्यास करत होते.
हं. ओके.
आणि आपल्या महाराष्ट्राच्या सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवरती सगळीकडे ह्या सी ईगलची म्हणजे समुद्री गरुडाची घरटी आहे.
ओके.
तर मग ती संख्येने किती घरटी आहेत, संख्येने किती पक्षी आहेत याचा अभ्यास चालू होता. तो अभ्यास करता करता जेव्हा ते रायगडहून रत्नागिरीच्या पहिल्या किनाऱ्याला म्हणजे वेळासच्या किनाऱ्याला आले, तर तेव्हा हा समुद्री गरुड घरटं बांधतो ते समुद्र किनाऱ्याजवळ वाळूवरती मोठ्या झाडांवरती तो घरटं करतो, कारण समुद्रातले विषारी मासे, विषारी सर्प हे त्याचं खाण आहे. मग त्या समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून तो तिथे घरटं करतो आणि मग त्याचं जर घरटं शोधायचं असेल तर तुम्हाला किनाऱ्यावरती वाळूतच फिरावं लागतं.
हं.
तेव्हा संस्थेची काही लोक किनाऱ्यावरती फिरत असताना त्यांना अंड्याची रिकामी सालं सापडली आणि त्यांना हे कळत नव्हतं की ही सालं कोणाची आहेत काय.
हां.
तर त्यांनी गावामध्ये चौकशी केली, तर गावातल्या काही लोकांनी त्यांना सांगितलं, म्हणजे त्याच्यात प्रामुख्याने गोपीनाथ महाडिक आहेत, तर त्यांनी त्यांना सांगितलं की समुद्रातनं कासवं येतात, अंडी घालतात आणि आम्ही लोक ती अंडी खातो. तर तेव्हा संस्थेच्या लक्षात आलं की कुठेतरी काहीतरी गडबड आहे, ह्या प्राण्याबद्दल माहिती घ्यायला पाहिजे. मग आपल्या भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती मोठ्या प्रमाणावरती या समुद्री कासवांचं काम गेली अनेक वर्ष चालू आहे.
अच्छा.
मग संस्थेने तिथनं माहिती घेतली आणि मग तिथे लक्षात आलं की समुद्री कासव हे तसं अतिसंरक्षित प्रजातींमध्ये येतं आणि त्याची अशा प्रकारे अंडी खाऊन संपवली जात असतील तर कुठेतरी त्यांना वाचवणं गरजेचं आहे.
बरं.
म्हणून मग त्यांनी स्थानिक ग्रामपंचायत, ग्रामस्थ यांच्यामध्ये जनजागृतीचे कार्यक्रम केले आणि सन दोन हजार दोन मध्ये त्यांनी वेळासमध्ये कासव संरक्षण संवर्धन या मोहिमेला सुरुवात केली.
की आता आपण कासवांना सॅटेलाइट ट्रान्समीटर पण लावत आहेत, तर ते आपल्याला त्याची परमिशन किंवा मिळाली किंवा त्याचं त्याची आयडिया कशी सुचली की त्यांना ट्रॅक केलं पाहिजे, ते कशा परत येतात का नाही येत हे सुद्धा.
सॅटेलाइट ट्रान्समीटर. हो.
कसं आहे की आपल्याकडे बऱ्याच प्राण्यांवर, पक्ष्यांवरती, म्हणजे आपल्याला जनरली माहिती असेल की वाघाला कॉलरिंग केलं जातं, बिबट्याला कॉलरिंग केलं जातं, पक्ष्यांना रिंगिंग केलं जातं.
हां.
तर तसं आपल्या भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती किंवा जगात अनेक देशांमध्ये जिथे समुद्री कासव अंडी घालतात त्यातल्या काही देशात त्यांनी असे सॅटेलाइट ट्रान्समीटर लावून त्यांच्या प्रवासाचा अभ्यास केलेला आहे. आणि आपल्याला ते गुपित उलगडत नव्हतं की आपली भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती असलेली ही कासवं अंडी घालून झाल्यानंतर ते कुठे कुठे जातात, त्याचा प्रवास कुठे आहे.
हं. हं.
सो ते एक सिक्रेट किंवा हिडन वर्ल्ड आहे समुद्रातलं, जिथे आपण जाऊ शकत नाही. पण मग त्याचा जर अभ्यास झाला तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. अशा दृष्टिकोनातनं मॅनग्रोव्ह फाउंडेशन, मॅनग्रोव्ह सेल, वन विभाग यांनी एक कल्पना अशी सुचवली की त्याच्यामध्ये आपण सॅटेलाइट ट्रान्समीटर लावून ह्या कासवांचा अभ्यास करायला पाहिजे.
ओके.
आणि मग तेव्हा केंद्र सरकारची एक संस्था आहे wild life institute of India, ती देहरादून इथे आहे.
हां.
तर त्यांना अशा प्रकारच्या अति दुर्लक्षित किंवा अति संरक्षित प्रजातींना टॅगिंग करण्याची परमिशन आहे. सो डब्ल्यू आय बरोबर मॅनग्रोव्ह फाउंडेशननी टायअप केलं आणि दोन वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार एकवीस बावीसमध्ये त्यांनी पहिल्यांदा पाच माद्यांना आपण सॅटेलाइट ट्रान्समीटर लावायचे असं ठरवलं होतं.
ओके.
आणि यशस्वीरित्या आपण पहिल्या पाचही माद्यांना दिलेल्या तारखांप्रमाणे सॅटेलाइट ट्रान्समीटर लावले आणि त्यांच्या प्रवासाचा अभ्यास सुरू झाला. खरं तर दोन वर्ष किंवा सातशे दिवस त्या मशीनचा बॅटरी बॅकअप असतो.
हं. हां.
पण आपलं बॅड लक होतं की तीन महिन्यामध्ये सगळ्या पाचही मशीनच्या बॅटऱ्या ड्रेन झाल्या आपल्या. त्याच्यामुळे तीन महिन्याचा त्यांचा जो प्रवास होता समुद्रातला तो आपल्याला कळला.
तो आपण ट्रॅक केला.
आणि त्याच्यामध्ये वेळासला ज्या मादीला आपण ट्रान्समीटर लावला ती गुजरात बॉर्डरपर्यंत जाऊन शेवट तिचे कर्नाटकमध्ये आपल्याला सिग्नल मिळाले.
हं, हं.
दुसरी कासव आपण आंजर्ल्यामध्ये टॅग केली होती. अर्थात वेळास आणि आंजर्ले ह्या दोनही किनाऱ्यांवरती आपण चोवीस ते सव्वीस जानेवारी ह्या काळाच्या दरम्यान टॅगिंग करायचं ठरवलं होतं. पण चोवीस जानेवारीलाच एकाच रात्री वेळास आणि आंजर्ले दोन्हीकडे आपल्याला मादी कासवीण मिळाली.
हं. ओके.
अंडी घालून झाल्यानंतर तिला ताब्यात घेतलं आणि मग हे मशीन तिच्या पाठीवरती बसवलं.
ओके.
आंजर्ल्याची जी कासव होती तिचे शेवटचे सिग्नल कर्नाटकमध्ये मिळाले, पण तिने एक इतिहास रचला, कारण बरेच रिसर्च पेपर वगैरे वाचलेले होते. त्याच्यामध्ये असं असतं की या समुद्री कासवांमध्ये एक क्लच सिस्टम असतो की एकदा एक समुद्री कासव नोव्हेंबर ते मार्च ह्या अंडी घालायच्या काळामध्ये ती अंडी घालायला येतं, साधारण पंचवीस तीस दिवसानंतर ती पुन्हा अंडी घालायला येते, परत पंचवीस ते तीस दिवसांनी ती अंडी घालायला येऊ शकते.
हं. हं. ओके.
अर्थात हे वाचलेलं होतं.
हां.
पूर्व किनारपट्टीवरती डॉक्टर सुरेश कुमार सर जे डब्ल्यू आयचे मेन रिसर्चर आहेत कासवांवरती, त्यांनी तिथे ट्रान्समीटर लावण्याचं काम केलंय.
ओके.
तर त्यांनी सांगितलं की तिथे त्यांनी साठ माद्यांना असे ट्रान्समीटर लावले, पण त्यातली एकही मादी त्याच सीझनला परत अंडी घालायला आली नाही.
ओके. आली नाही तिथे.
त्याच्यामुळे नाही आली. त्याच्यामुळे आपल्यासाठी असं होतं की खरंच पंचवीस तीस दिवसांनी आपल्याकडे येतात का, म्हणजे समुद्रातल्या वातावरणातले किंवा तापमानातले जे काही बदल आहेत तर त्याचा त्यांच्या ह्या क्लचवरती काही परिणाम होतो का, तो क्लच पंचवीस तीस दिवसाचा आहे तोच आपल्या इकडे होतो का. पण ज्या मादीला आपण आंजरल्यात टॅग केलं होतं तिने बरोबर तिसाव्या दिवशी केळशीत येऊन अंडी दिली आणि आपल्याला हे कळलं की हवामान कसंही असेल त्यांचं क्लच जो आहे तो सगळीकडे साधारणपणे सारखा असतो.
हां.
आणि त्याच्यानंतर ज्या आपण तीन टॅग केल्या होत्या त्या साधारण सोळा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान गुहागरमध्ये केलेल्या होत्या.
ओके.
आणि तिथे प्रत्येक मादीला आपण नाव ठेवलं होतं. वेळासमध्ये जिला टॅग केलं तिचं नाव प्रथमा होतं, कारण पश्चिम किनारपट्टीला पहिल्यांदा हा प्रयोग झाला. आंजर्ल्यामध्ये जिला टॅग केलं तिचं नाव आपण सावनी ठेवलं, कारण तिथल्या देवीचा उत्सव होता आणि त्या देवीचं नाव सावनीकरण होतं.
ओके.
गुहागरमध्ये जिला तिसरीला आपण टॅग केलं तर वनविभागाला तिचं नाव ठेवायला सांगितलं, तर त्यांनी वनश्री असं नाव ठेवलं तिचं. चौथी कासव ज्यावेळेला अंडी घालायला आली त्यावेळेला वाळूतनं जेव्हा ते येतात तेव्हा त्यांचा एक ट्रॅक आपल्याला दिसतो, तर त्या ट्रॅकवरती एक रुपयाचं नाणं मिळालं, म्हणून मग तिचं नाव लक्ष्मी असं ठेवलं की ती लक्ष्मीच्या पावलांनी आली.
बरं. ओके.
आणि पाचवी जी होती तर तिचं नाव आपण गुहागरच्या स्थानिक लोकांना ठेवायला सांगितलं, तर त्यांनी तिथे रेवा नावाची नदी वाहते म्हणून मग आपण तिचं नाव रेवा असं ठेवलं.
हं.
पण त्याही माद्यांचे सिग्नल तीन महिन्यात कर्नाटकपर्यंत होते आणि ते संपलेले होते. म्हणजे त्याच्यात आपल्याला थोडंसं शॉकिंग किंवा आपल्यासाठी बॅड लक असं होतं की जी लक्ष्मी होती ती पंधरा दिवसात ट्रॉलर नेटमध्ये अडकून मेली होती.
हां.
त्याच्यामुळे आपल्याला चारच माद्यांचं ट्रॅकिंग होत होतं, पण तीन महिन्यात मशीन बंद पडली.
ओके.
मग दोन मशीन ह्यातली वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ india ने दिलेली होती आणि तीन मशीनचे पैसे हे मॅनग्रोव्ह फाउंडेशनने दिलेले होते.
हं.
एक मशीन साधारण तीन लाख रुपयाचं आहे.
हो.
सो त्याच्यामुळे आपले नऊ लाख रुपये म्हणायचे की पाण्यात गेले, कारण कासव पाण्यात होतं त्यामुळे पैसेही पाण्यातच गेले, मराठीत म्हटलं जातं तसं.
करेक्ट.
आणि म्हणून मग मॅनग्रोव्ह फाउंडेशननी न्यूझीलंडहून आपण एका कंपनीकडनं हे टॅग मागवलेले होते, कारण जगामध्ये दोनच देशात हे टॅग बनतात, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड.
ओके.
सो आपण न्यूझीलंडहून मागवलेले होते. सो त्या कंपनीला मेल केला की तुमचे सातशे दिवस बॅटरी बॅकअप असलेले जे टॅग होते ते तीन महिन्यात आमचे बॅटरी ड्रेन झाल्यामुळे संपले आणि आमचा अभ्यास अर्धवट राहिला, तर तुम्ही ते रिप्लेस करावेत.
हं. हं.
आणि आपल्याला ते रिप्लेस होऊन आले.
आहे.
आणि गेल्या वर्षी आपण अजून दोन माद्यांच्या पाठीवरती ते सॅटेलाइट ट्रान्समीटर बसवले, सोळा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान गुहागरमध्ये.
ओके.
मग गुहागरला बाग गुहागर नावाचा एक भाग आहे, तिथे एका कासविणीला आपण हा टॅग केला.
हं, हं. हं.
सो तिचं नाव आपण बागेश्री असं ठेवलं की बाग गुहागरमध्ये मिळाली म्हणून बागेश्री. गुहागरच्या केंद्रस्थानी म्हणजे सेंट्रल सेंटरला आपल्याला दुसरी कासव मिळाली, सो तिथे तिचं नाव आपण गुहा असं ठेवलं.
हं, हं.
आणि त्याच्यामुळे त्या दोघींचा प्रवास सुरू झाला, पण तिथेही काही आपलं बॅड लक थांबलं नाही. पाच महिने त्यांचं मशीन चाललं आणि ते मशीन बंद पडली आपली.
ओके.
आत्ताही आपल्याकडे एक टॅग आहे, तो कदाचित ह्या किंवा पुढच्या सीझनला आपण त्या मादीला बसवू. आणि त्याच्यामध्ये जी गुहा होती तिने शेवटच्या सिग्नल तिचे सिग्नल जे होते ते आपल्याला केरळमध्ये मिळाले. सो तिने आधीच्या कासवांपेक्षा थोडासा खालचा प्रवास केलेला कळला. पण जी बागेश्री होती तिने मात्र इतिहास रचला, कारण डॉक्टर सुरेश कुमार सरांकडनंच आम्ही ऐकलं होतं की त्यांनी साठ माद्यांच्या पाठीवरती ट्रान्समीटर लावले, पण त्यातली एकही कासव पूर्व किनारपट्टीवरून पश्चिम किनारपट्टीला आली नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांचा इकडच्या भागातला प्रवास नाहीये. पण ज्या मादीला आपण गुहागरमध्ये टॅग केलं बागेश्रीला, तर ती भारताच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत गेली, श्रीलंका आणि भारत याच्यामध्ये गेली, परत फिरली आणि श्रीलंकेला प्रदक्षिणा घालून ती ओरिसा राज्यात गेली.
ओके.
याचा अर्थ पश्चिम किनारपट्टीची का कासवं ही पूर्व किनारपट्टीला जातात असं त्या टॅगिंगवरनं आपल्याला कळलं. आणि पाच महिन्यात ती बॅटरी ड्रेन झाली.
ओके. म्हणजे मग मागच्या वर्षीच्या रिपोर्ट प्रमाणे जे आपण लास्ट इयरला पाठवली ते फक्त पाच महिने चाललं हे मशीन.
हो, पण त्याच्यामध्ये चांगला इतिहास झाला की साधारण तीन साडेतीन महिन्यामध्ये बागेश्री सॉरी एक चार महिन्याच्या तिच्या काळामध्ये ती साडेतीन हजार किलोमीटर प्रवास करून गेली.
हं.
सो हा एक चांगला रेकॉर्ड होता की एवढं प्रवास एक कासव तीन चार महिन्यात करू शकतं. सो अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यातनं उलगडणार आहेत आणि खूप चांगलं वाटतं.
हं.
म्हणजे त्याच्यासाठी आपण भारताचाच सरल नावाचा सॅटेलाइट वापरतो ज्याच्यावर आपल्याला हे सिग्नल मिळतात. आणि पहिल्यांदा महाराष्ट्राने हा प्रयोग केला, कारण पश्चिम किनारपट्टीला गुजरात, गोवा, कर्नाटका, केरळा ह्या राज्यांमध्ये सुद्धा हे कन्झर्वेशनचं काम चालतं, पण महाराष्ट्राने ह्याच्यात पहिला नंबर लावला.
चालेल.
त्याच्यामुळे भारतात आपण दुसरे ठरलो, पहिलं ओरिसा राज्य आणि maharashtra दुसरं, की ज्यांनी असे सॅटेलाइट ट्रान्समीटर लावले.
हं. आणि हे आपण ट्रॅक कसं करतो की कासव मादी येते, ती अंडी घालते, मग आपल्याला त्याचं ऑब्झर्वेशन कसं करावं लागतं? अ, म्हणजे हे तुम्ही सांगाल का की तुम्ही नेमकं कसं ट्रॅक करता की आ, ही इथेच येऊन तिने अंडे घातले आहेत?
प्रत्येक किनाऱ्यावरती आपली दोन माणसं वन विभागाकडून नेमलेली आहेत.
हां.
म्हणजे ह्याच्यासाठी वन विभागाचं खरं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आपल्याकडे बऱ्याच किनाऱ्यांवरती अशी माणसं काम करतायत ज्या लोकांनी पूर्वी ही अंडी चोरून खाल्लेली आहेत.
हं.
आणि भारतामध्ये maharashtra राज्य एकमेव असं आहे जिथे कम्युनिटी बेस्ड कन्झर्वेशन हा प्रोग्राम राबवला जातो. बाकी सगळ्या राज्यांमध्ये स्वतः कर्मचारी हे कन्झर्वेशनचं काम करतात. आपण आपल्या स्थानिक गावकऱ्यांना एकत्र घेऊन त्यांच्या करवी ही काम करून घेतो आणि त्याला पाठबळ हे वन विभाग देतं.
हं, हं.
सो प्रत्येक किनाऱ्याला आपली माणसं नेमलेली असतात आणि त्यांना दरवर्षी नोव्हेंबरच्या आधी, कारण नोव्हेंबर ते मार्च हा या माद्यांचा अंडी घालायचा काळ असतो, त्याच्या आधी एक कार्यशाळा घेतली जाते. त्यांना ह्या सगळ्या गोष्टी दरवर्षी सांगितल्या जातात. एखादी नवीन टेक्नॉलॉजी आपण जर त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस करत असलो तर ती त्यांना शिकवली जाते. आणि त्यामध्ये मग नवीन एखादा कासव मित्र असेल तर त्याला मादी कासव किनाऱ्यावर आलेलं ओळखायचं कसं, मग भरतीच्या वेळेला जास्त करून ती मादी बाहेर येते, सुक्या वाळूपर्यंत जाते भरती रेषेच्या पलीकडे, आणि तिथे ती वाळू ते खड्डा करते. खड्डा करून त्याच्यात अंडी देऊन पुन्हा वाळूने तो खड्डा भरून स्वतःच्या शरीराचा दाब देऊन तीनशे साठ अंशामध्ये गोल फिरून वाळू उडवते आणि दुसऱ्या मार्गे निघून जाते. सो तिथे येण्याचे आणि जाण्याचे ते दोन ट्रॅक मिळतात, तिथे मध्ये कुठेतरी तो ट्रॅक मिसिंग असतो. सो तिथे शोधायचं असतं की तिने कुठे अंडी दिलेली आहे. मग एका काठीच्या साह्याने तपासलं जातं. बाकीचा जो सरफेस आहे जिथे आपण तपासतो तो थोडा हार्ड असतो, जिथे मादी खड्डा करते तो सरफेस थोडासा सॉफ्ट होतो, तिथे काठी पटकन खाली जाते.
हं.
त्याच्यामुळे काठी घेताना सुद्धा ती टोकदार कधीही नसावी, नाहीतर अंड डॅमेज होऊ शकतं. मग ते शोधल्यानंतर जर ते भरती रेषेच्या जवळ असेल तर आपण ती अंडी एक एन्क्लोजर तयार करतो, एक हॅचरी तयार करतो, सुरक्षित जाळी, आणि त्या संरक्षित जाळीमध्ये ते घरटं आपण तिथे शिफ्ट करतो. पण जेव्हा घरटं आपल्याला सापडतं, ती वाळू बाजूला काढून जेव्हा ती आपण अंडी ताब्यात घेतो त्यावेळेला त्या घरट्याची खोली घेतली जाते आणि तेवढ्याच खोलीचं कृत्रिम घरटं त्या संरक्षित जाळीत केलं जातं आणि मग एका मादीची सगळी अंडी एकाच खड्ड्यात ठेवली जातात.
हं. हं.
तेव्हा ते बरोबर त्याचा बॅलन्स मेंटेन होणं, टेम्परेचर मेंटेन होणं हे सगळं होतं.
हं.
आणि अंडी शिफ्ट करत असताना त्या खड्ड्यातली वाळू त्याच्याबरोबर घेतली जाते जी खालच्या बाजूला असते, कारण मादी अंडी देत असताना त्याच्यावर एक स्त्राव पडतो, ज्याच्यामुळे त्यांचा जो उबवणीचा काळ आहे पंचेचाळीस पंचावन्न दिवसांचा, त्याला बुरशी लागत नाही.
ओके. हं. हं.
त्याच्यामुळे ती वाळू खालची आपल्याला घ्यावी लागते आणि मग ती त्या अंड्यांबरोबर शिफ्ट केली जाते त्या कृत्रिम घरट्यामध्ये. पुन्हा तो वाळूनी भरला जातो, जसं मादी करते तसं आपण आपल्या हाताने अलगद दाब देतो आणि मग त्याच्या पुढे आपण एक बोर्ड लावून ठेवतो की जेणेकरून आपल्याला कळायला पाहिजे की ती अंडी आपण कुठे ठेवलेली आहेत. पंचेचाळीस पंचावन्न दिवसाचा काळ त्यांचा उबवणीचा झाला पूर्ण की पिल्लं वर यायला सुरुवात.
आणि हे रिलोकेट करण्याचा काही अ, अवधी आहे का? की आपण अ, मादीने अंडे दिल्यावरती तेवढ्याच अ, तासांमध्ये आपण रिलोकेट करू शकतो?
बरोबर. शक्यतो मादीने अंडी घातल्यानंतर ती दोन तासाच्या आत रिलोकेट झाली पाहिजे.
ओके.
म्हणजे नैसर्गिक घरटं कृत्रिम घरट्यांमध्ये बदलताना दोन तासाच्या आत ते त्या जागेवरती गेलं पाहिजे, कारण दोन तासानंतर त्याच्यात एम्ब्रियो डेव्हलप होतो, म्हणजे जीव धरण्याची प्रक्रिया सुरू होते.
हं, बरोबर.
सो हे टेबल टेनिसच्या बॉल सारखं असतं अंड. ते दोन तासानंतर जर आपण उचलायला गेलो तर काही वेळेला ते अंड थोडंसं फिरू शकतं आणि त्याच्यामुळे तिथे तो जो आत जीव तयार झाला असेल त्याच्यावर बाकीचं बलक किंवा योक जातं, अशा वेळेला ते अंड फेल जाऊ शकतं.
करेक्ट.
तर त्याच्यामुळे दोन तासाच्या आत शक्यतो ते रिलोकेट करावं. आणि मॅक्सिमम आपण हेच सांगतो की जिथे शक्य आहे भरती रेषेपासून बऱ्यापैकी लांब जर मादीने अंडी घातली आहेत आणि आपल्याला खात्री असेल, भरती दोन प्रकारची असते, एक भांगाची भरती आणि एक उधाणाची भरती.
हं. हं.
उधाणात म्हणजे खूप वरपर्यंत पाणी किनाऱ्याला कव्हर करतं. अशा वेळेला जर त्या पाण्याचा संपर्क चार पाच वेळेला त्या घरट्याशी आला तर ते घरटं फेल होऊ शकतं, कारण तापमान त्याचं तिथे डिस्टर्ब होतं. मग त्याच्यामुळे शक्यतो अशी घरटी जर पाण्यापासून लांब असतील तर त्याला आपण तिथेच संरक्षित करतो.
हं.
जर आपल्याला असं वाटलं की हे घरटं आहे ह्याला पाणी लागू शकतं तर ती घरटी आपली शिफ्ट केली जातात. जसं यावर्षी वेळासला आपल्याकडे एकूण आत्ताच्या घडीला एकतीस घरटी आहेत, तीस आपली संरक्षित जाळीमध्ये आहेत आणि एक आपण नैसर्गिक ठेवलेलं आहे.
हं. हं, हं, हं.
सो जेव्हा पाण्यापासून लांब मिळतं ते नैसर्गिक केलं जातं. सो त्याच्यामध्ये सक्सेस रेट जास्त असतो, कारण त्या अंड्याला आपण काहीच डिस्टर्ब केलेला नसतो.
ओके. हं, हं. मग त्याच जागी फक्त हेचरी तयार करून किंवा करून त्याला संरक्षित करतो आणि ते फक्त जवळ असेल अ, किनारपट्टीपासून तरच आपण त्याला रिलोकेट करतो.
तिथे तेवढीच फेन्सिंग करून एक जाळी ठेवून द्यायची असते. भरती रेषेच्या जवळ असेल तर त्याला हॅचरीमध्ये शिफ्ट करायचं.
रिलोकेट करावं. सर, एक प्रश्न अ, शेवटचा आपण घेऊयात, की आपण ही अ, जी पिल्लं आहेत ती आपण किनाऱ्यावर अ, सोडतो. डायरेक्ट आपण ते अ, होडीने जाऊन पाण्यात पण सोडू शकलो असतो. पण याचं कारण काय आहे?
आता गमतीचा भाग म्हणून सांगतो की आपण लोकांना इथे कासव महोत्सव किंवा कासवाची पिल्लं बघायला बोलवतो. सो बोटीने जर ती सोडली तर लोकांना ती बघताच येणार नाही, म्हणजे हा एक गमतीचा भाग झाला.
हो.
पण त्याच्यात महत्वाचं कारण असं आहे की ज्या वेळेला त्या पिल्लाला उचलून जिथे साधारण भागामध्ये नैसर्गिक घरटं असतं त्या भागात जेव्हा त्याला खाली ठेवतो तेव्हा ते सरपटत स्वतः त्या पाण्यापर्यंतचा प्रवास करतं.
हं.
त्याच्यात त्याच्या म्हणजे एक म्हणजे त्या नेस्टमधनं बाकीच्या अंड्यांना बाजूला करून सरफेसवर येण्यामध्ये त्याच्या पंखांना अर्ध बळ येतं. ते बळ पूर्ण त्याच्या पंखांना मिळतं जेव्हा तो वाळूमधनं पाण्यापर्यंतचा प्रवास करतो. त्याचबरोबर तिथली जिओमॅग्नेटिक फील्ड म्हणजे मोबाईलच्या भाषेमध्ये म्हणायचं तर जीपीएस लोकेशन त्या पिल्लाच्या मेंदूमध्ये तेव्हा नोंदवले जातात.
हं.
ते आपलं घर लक्षात ठेवतं. आणि ह्यातली जी कुठली मादी असेल ती साधारण पंधरा ते वीस वर्षानंतर मॅच्युअर होते अंडी द्यायला, आणि त्यानंतर ती समुद्रात आतमध्ये कुठेही फिरली तरी ती ह्या किनाऱ्यावर किंवा आसपासच्या किनाऱ्यावरती येऊन अंडी घालते.
हं.
आणि म्हणून त्या पिल्लाला एकदम पाण्यात सोडलं जात नाही, त्याला तो किनारा कळावा, त्याचं घर कळावं म्हणून त्याला वाळूत ठेवणं गरजेचं असतं.
कळत नव्हतं की इतकं का सोडतोय, डायरेक्ट नेऊन त्याला एवढा त्रास कशासाठी. काम आपण जे करतोय ते खरंच खूप चांगलं आहे आणि या निमित्ताने आम्हाला पण हे पाहायला मिळतं की काय करायला पाहिजे. आपल्या सगळ्या ज्या तुम्ही जसं म्हटलात तसं आपल्या प्राणी आता सगळे कमी होत चालले, तर त्याचं संरक्षण करणं ही आपलीच जबाबदारी आहे.
नक्कीच.
तर thank you so much, तुम्ही हे सगळं कार्य करताय आणि ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवताय.
नक्कीच. आणि तुमच्याद्वारे मला लोकांपर्यंत एक संदेश असा द्यायचा आहे की जसं आता वेळासला कासव महोत्सव होतो, लोक इथे पर्यटन करण्यासाठी येतात, तर नुसतंच ती कासवाची पिल्लं बघायची म्हणजे कासव महोत्सव असं नाहीये खरं तर.
हां, बरोबर.
त्याच्यानंतर आपण संध्याकाळी एक डॉक्युमेंटरी आणि माहितीचं सेशन करतो की ज्याच्यामध्ये ह्या कासवाचा अख्खा जीवनक्रम, का हे कन्झर्वेशन करावं लागतं, आणि त्याच्यानंतर आपण हा एकवीस वर्षाचा जो प्रवास आहे आपला संरक्षण संवर्धनापासून ते संशोधनापर्यंतचा, तर तो लोकांपर्यंत मांडतो.
हम्म.
त्याच्या मागचं मुख्य कारण असं आहे की आज समुद्र किनारपट्टीवरती ज्या पद्धतीने पर्यटन वाढ होते, माणूस म्हणून आपण हे विसरतोय की तो समुद्र किनारा सुद्धा कोणाचं तरी घर आहे.
बरोबर.
आपली माणूस म्हणून जबाबदारी आहे की त्यांचं घर आपण वाचवलं पाहिजे आणि ते आपणच करू शकतो. त्याच्यामुळे पर्यटन करताना ते कशा प्रकारचं असावं त्याचं एक जिवंत उदाहरण वेळास गाव आहे.
करेक्ट.
कुठल्याही प्रकारे किनाऱ्यावरती तुम्हाला sand bikes, paragliding, water sports काही मिळणार नाही, पण हजारोच्या संख्येने तुमच्यासारखे पर्यटक तिथे येतात, पर्यटन करतात, ज्याच्यामुळे गावात रोजगार निर्मिती होते, कासवही वाचतं आणि त्याच्यामुळे माणसांना इथे आल्यानंतर डॉक्युमेंटरी पाहून माहिती घेतल्यानंतर समजतं की पर्यटन कशा पद्धतीने करायला पाहिजे.
हम्म.
कारण आपण जर हे पुढच्या पिढीपर्यंत नाही पोहोचवलं तर पुढे समुद्रकिनारे नष्ट होतील, जे समुद्रकिनारे ह्या कासवांचं घर आहे. आणि नुसतंच कासव नाही तर तिथे असंख्य जीवजंतू आहेत जे त्या वाळूमध्ये असतात, ज्याच्यावरती वेगवेगळे संशोधक कामं करतायत. त्यांना संशोधनासाठी त्या जागा राहणार नाहीत, ज्यांचं ते घर आहे ती जागा शिल्लक राहणार नाही घर म्हणून. त्याच्यामुळे पर्यटन कसं करावं हे थोडंसं आपण शिकणं आणि माहीत करून घेणं हे खूप गरजेचं आहे.
हे बरोबर आहे. Thank you so much, तुम्ही ही सगळी माहिती आम्हाला दिली आणि ही आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
Thank you.
Thank you so much.
धन्यवाद.